अकोला तालुक्यातील ग्राम कुरणखेड Murtijapur विधानसभा मतदारसंघामध्ये येत असून सद्यस्थितीत कुरणखेड सर्कलमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून शासनाचे केवळ नदी नाले शेजारी शेतीचे सर्वे करण्याचे आदेश दिले असून सर्व शेतकऱ्यांचे नुकसान झाले असल्याने तसेच अजूनही शेतांमध्ये पाणी थांबलेले असल्याने सरसकट नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी कमलाकर गावंडे यांनी केली आहे. यावेळी प्रशांत पांडे, नवनीत पांडे, प्रशांत ठाकरे, अमन महल्ले, दिनेश बोडे, प्रशांत इंगळे, गणेश गुप्ता, अनीस बेग मिर्झा, निवृत्ती बोडे, गणेश उमाडे, अनिल गुल्हाने आदींसह शेतकरी उपस्थित होते. यावेळी तलाठी भगत व कृषी सहाय्यक भड यांनी शेतात जाऊ न शकल्याने रस्त्यालगतची शेती दाखवून पूर्ण शेतकऱ्यांची हीच अवस्था असल्याचे यावेळी दाखवण्यात आले. तसेच सरसकट सर्वे करण्याबाबत तहसीलदार अकोला यांच्याशी फोनवर चर्चा करण्यात आली. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.